नमस्कार आणि सुप्रभात. आज आपण आपल्या दिवसाची सुरुवात सकारात्मक ऊर्जेसह करूयात. चला तर मग आता तुमचे डोळे बंद करा, श्वासावर लक्ष द्या आणि माझ्यासोबत ही affirmations तुम्ही मनात किंवा मोठ्याने बोला. आजचा दिवस सुरू करण्यासाठी मी उत्सुक आहे. आजचा दिवस सुरू करण्यासाठी मी उत्सुक आहे. आजचा दिवस माझ्यासाठी आनंददायी आहे. आजचा दिवस माझ्यासाठी आनंददायी आहे. माझं शरीर ऊर्जेने भरलेलं आहे. माझं शरीर ऊर्जेने भरलेलं आहे. मी या नवीन दिवसासाठी आभारी आहे. मी या नवीन दिवसासाठी आभारी आहे. मी शांत आणि सकारात्मक आहे. मी शांत आणि सकारात्मक आहे. आजचा दिवस माझ्यासाठी यशस्वी ठरणार आहे. आजचा दिवस माझ्यासाठी यशस्वी ठरणार आहे. आज मी माझं सर्वोत्तम देणार आहे. आज मी माझं सर्वोत्तम देणार आहे. आजच्या संधींसाठी मी तयार आहे. आजच्या संधींसाठी मी तयार आहे. मी प्रत्येक क्षणात कृतज्ञ आहे. मी प्रत्येक क्षणात कृतज्ञ आहे. माझं शरीर आणि मन सशक्त आहे. माझं शरीर आणि मन सशक्त आहे. सकाळी मी स्वतःला प्रेरणादायी विचारांनी भरतो आहे. सकाळी मी स्वतःला प्रेरणादायी विचारांनी भरतो आहे. आज मी योग्य निर्णय घेणार आहे. आज मी योग्य निर्णय घेणार आहे.
आजचा दिवस मी आनंदाने जगणार आहे. आजचा दिवस मी आनंदाने जगणार आहे. मी जे काही ठरवलं आहे ते आज मी पूर्ण करणार आहे. मी जे काही ठरवलं आहे ते आज मी पूर्ण करणार आहे. माझा स्वतःवर दृढ विश्वास आहे. माझा स्वतःवर दृढ विश्वास आहे. आजचा दिवस माझ्या प्रगतीचा आहे. आजचा दिवस माझ्या प्रगतीचा आहे. मी कोणतंही आव्हान स्वीकारायला तयार आहे. मी कोणतंही आव्हान स्वीकारायला तयार आहे. आजचा दिवस माझ्या जीवनात चमत्कार घडवणार आहे. आजचा दिवस माझ्या जीवनात चमत्कार घडवणार आहे. धन्यवाद या सकाळच्या ध्यानात सामील झाल्याबद्दल. आता ही affirmations तुम्ही दररोज ऐका आणि तुमचं जीवन बदलताना अनुभवा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि तुमचं आवडतं अफर्मेशन कुठलं हे आम्हाला कमेंट्समध्ये जरूर कळवा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. EvolvClub Marathi, ध्येयपूर्तीच्या दिशेने एक पाऊल.